महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात राज्यातील महावितरण, महानिर्मिती, महापारेषणमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी नुकतेच दोन दिवस संप केला. त्यानंतरही मागणीकडे कुणी लक्ष दिले नसल्याने हे कर्मचारी चार मार्चच्या मध्यरात्रीपासून बेमुदत संपावर गेले आहे. राज्यातील अनेक भागात एकीकडे तापमान वाढत असताना दुसरीकडे कर्मचारी संपाने वीज पुरवठ्यावर परिणामाचा धोका आहे. चंद्रपुरातही कंत्राटी वीज कर्मचारी आज मध्यरात्रीपासून बेमुदत संपावरती गेली आहेत. आज मंगळवारी चंद्रपुरात कंत्राटी वीज कामगारांच्या संयुक्त कृती समितीने चंद्रपूर महावितरण कार्यालयासमोर काम बंद धरणे आंदोलन केले. चंद्रपूर जिल्ह्यातील दोनशे कंत्राटी वीज कर्मचारी संपावर गेली आहेत. या संपामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वीज पुरवठ्यावर परिणाम होण्याचे संकेत यावेळी कामगारांनी दिले आहे. तिन्ही वीज कंपन्यांतील रिक्त पदांवर कंत्राटी कामगारांना सामावून घ्या, हे कंत्राटी कर्मचारी स्थायी होईपर्यंत तेथे नियमित पदभरती करू नका, कंत्राटी कामगारांच्या एकूण पगारात एक एप्रिलपासून तीस टक्के वाढ करा, मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशीची तातडीने अंमलबजावणी करा, कंत्राटी कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार द्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांना स्थायीप्रमाणे समान काम समान वेतन द्या व इतर मागण्यांना घेऊन कंत्राटी कामगार संपावर गेले आहेत. कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासन आणि वीज कंपन्यांकडून लक्ष दिले जात नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांची कृती समिती व सरकार समोरासमोर आले आहेत. या दोघांच्या वादात वीज यंत्रणा विस्कळीत होऊन सर्वसामान्य व्यक्ती भरडला जाण्याचा धोका आहे. जर मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र होणार अशी प्रतिक्रिया कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी दिली.
मी जितेंद्र देवरावजी काळे, वर्धा विभागीय अध्यक्ष. मागील पंधरा दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या अजूनपर्यंत सरकारने पूर्ण केलेल्या नाहीत. आम्हाला ठेकेदारापासून होणारा त्रास, कमी पगार, त्यामुळं आमचं जे कुटुंब चाललं आहे हे आज अवघड झालेलं आहे. आम आम्ही सरकारला एवढीच मागणी आहे आमची की त्यांनी आम्हाला तीस टक्के पगारवाढ द्यावी व एन एम आर पद्धतीने आम्हाला कामावर साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार रोजगाराची हमी द्यावी. एवढ्याच मागण्या घेऊन आणि इतर सतरा मागण्या घेऊन आम्ही सरकारकडे गेल्या एक महिन्यापासून संप करत आहोत. तो संप सहा टप्प्यामध्ये होता. आज आमच्या संपाचा सहावा टप्पा चालू झालेला आहे. आम्ही अठ्ठावीस व एकोणतीस रोजी एकूण महाराष्ट्रातील पूर्ण अठ्ठा सत्तावीस युनियन एकत्र येऊन एक संयुक्त संयुक्त कृती समिती स्थापन केली आणि त्याद्वारे आमच्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडल्या. ऊर्जा मंत्र्यांनी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांनी प्रशासनाला सांगितलं की ज्या कंत्राटी कामगाराच्या मागण्या आहे की साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार आणि तीस टक्के पगारवाढ हे देण्यात यावी, परंतु अजूनपर्यंत शासन जागं झालं पण प्रशासन अजूनपर्यंत जागं झालं नाही. आम्हाला प्रश प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी आज जागं हो होणं त्यांना गरजेचं आहे, नाहीतर आम्ही आजपासून बेमुदत संपावर चाललेलो आहोत आणि हा आमचा संप अटळ राहील.